जालना अंबड महामार्गावर समाजसेवक फकीरा वाघ यांच्या नेतृत्वात इंदेवाडी परिसरातील नागरिक समस्यांवरून आक्रमक होत ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. इंदेवाडी परिसरातील नागरिकांना वेळेवर पाणी पुरवठा होत नाही, तसेच घंटागाडी देखील या भागात येत नाही. त्यामुळे परिसरात स्वच्छतेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या समस्यांबाबत नागरिकांनी अनेकदा प्रशासनाकडे निवेदन दिली होती, मात्र अद्यापही ना नियमित पाणीपुरवठा झाला ना घंटागाडी सुरू करण्यात आली. या भागात रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते अशी स्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाने तसेच राजकीय नेते यांनी या समस्येकडे लक्ष देऊन तात्काळ या रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी आंदोलनकर्ते यांनी केली. शासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज रस्ता रोको आंदोलन करत आपल्या मागण्या प्रशासनासमोर मांडल्या आहेत. यापूर्वी प्रशासकीय अधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देऊन आंदोलन करणार असल्याचे सांगितले होते, तरी देखील या समस्येकडे लक्ष न दिल्याने रास्ता रोको आंदोलनात त्यांना सहभाग घ्यावा लागला. यामध्ये भागातील मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती होती. या आंदोलनामुळे जालना अंबड महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तालुका पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत रास्ता रोको आंदोलन हे यावेळी स्थगित करण्यात आले. यावेळी इंदेवाडी गावचे सरपंच सर्जेराव शिंदे हे देखील यावेळी आंदोलनकर्ते यांची समजूत काढून लवकरच आपल्या प्रश्नांवर प्रशासन विचार करून आपल्या मागण्या मान्य करेल असे त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित समाजसेवक फकीरा वाघ, किरण संभाजी भोसले, बाळासाहेब देशमुख, अंजली खिलारे, रवींद्र सोनटक्के यांसह परिसरातील पुरुष व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील भारती, जालना.
आज आपण पाहू शकतात, अंबड जालना हा रोड आहे. इंदेवाडी या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत, आपण अ, बोलूया. आंदोलनकर्ते आपल्यासोबत आहे. अ, काय सांगताल अ, काका, काय आंदोलन आहे, काय मागणी आहेत?
सर, आमची ही इंदेवाडीची जे टाके आहे, रोड आहे जिथं आंदोलन चालू आहे, या आंदोलनापासून एक गोकुळधाम ही वस्ती आहे, त्याच्यानंतर अ, चाळगे नगर, जी एस सोसायटी, संघर्ष नगर असे अनेक नगर या ठिकाणी आहेत आणि दहा ते पंधरा हजार लोकवस्ती या ठिकाणी लोक झालेली आहे. वीस वर्षापासून हे लोक इथले रहिवासी आहेत. इथं दहा ते पंधरा शाळा आहेत, लहान लहान मुलं आहेत, एवढे खड्डे पडलेले आहेत. आम्ही अनेक दिवसापासून या सर्व कार्यालयामध्ये अ, निवेदनं दिलेले आहेत. आमदार साहेबाचे भेट घेतलेले आहेत, खासदार साहेबाचे भेटी घेतलेले आहेत, माजी आमदार, आजी आमदार, खासदार साहेब, अधिकारी आणि आज सकाळपासून निवेदन घ्यायला कोणीतरी या अधिकारी आमची समस्या घ्या तर कोणीही इथं यायला तयार नाही. आम्ही साहेबासोबत आमची चर्चा झाली, आम्ही रास्ता मार्गाने आंदोलन करू, पण एकही अधिकारी आमची दखल घ्यायला तयार नाही. आम्हाला रस्त्यावर उतरायला या शासनानं या ठिकाणी भाग पाडलेला आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलो.
अ, नक्कीच आपण बघू शकता हा जो म- महत्त्वाचा महामार्ग आहे आज बंद केलेला आहे. आपल्यासोबत महिला मंडळी आहे भरपूर, त्यांच्याशी आपण बोलूया. अ, काकू, काय मागणी आहे आपली आणि काय?
आम्हाला रोड पाहिजे. आमच्या रोडच्या खूप समस्या आहेत. आम्हाला तब्येत खराब झाली तर दवाखान्यात जाण्याची सुद्धा आमची इच्छा पूर्ण होत नाहीये. खूप आम्हाला पायी सुद्धा चालता येत नाही. एवढे पायाला सध्या गड्डे, रस्ते, नाले अशा पड्यात थोडं पाणी साचलंय.
नक्कीच नक्कीच आपल्यासोबत अजूनही महिला आहेत, त्यांच्याही आपण अडचणी जाणून घेऊया.
आमच्या इकडं कचऱ्याची गाडी पण येत नाही आणि पुन्हा रस्ता आहे ना, त्या दिवशी मी पडल्या तर मा पाय दुखायला आतापर्यंत घसरून पडले मी खाली.
काय सांगताल काकू तुम्ही, काय अडचणी आहेत तुमच्या इकडे जे रस्त्याच्या?
तेच अडचण आहे की रस्ता लहान लहान मुलांना शाळेत सोडावं लागतं, येता जाता खूप त्रास होतो, मुलांना घेऊन पडतात रस्त्यावरून, तर मग ही दखल घ्यायला पाहिजे सर्वांनी.
नक्कीच. अ, आपण पाहू शकतात आज हा महामार्ग आज अ, सगळं म- सर्व एरियातल्या ज्या महिला मंडळ आहे, पुरुष मंडळ आहे यांनी बंद केलेला आहे. इथले आमदार खासदार ही या म, घटनेकडे लक्ष देत नाही अशी यांचा आरोप आहे. अ, आपण बघू शकतात खूप मोठ्या प्रमाणात आज रास्ता रोको केल्यामुळं अ, भल्या मोठ्या रांगाच रांगा आज अ, म- गाड्याच्या लागलेल्या आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.